येई बा.
दिगंबराई बालता अवधूताई बा.
दिगंबराई वादता अवधूताई बा.
दिगंबराई बालता अवधूताई बा.
दिगंबराई बालता अवधूताई बा.
दिगंबराई बालता अवधूताई बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमसि एकं नित्यं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
ब्रह्मानंदम परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणं एकं नित्यमिचलं सर्वाधि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यं निराभासं निराकारनिरञ्जनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्मणं ज्ञानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादे नादे च गुरुपरं दैवतं गुरुपरं कर्म नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो महाराज की जय.
नित्यशोधं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुपदं कृपा गुरुनादे दैवतं गुरुपरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय. अंधकूपाने क्रिमी भोजन सर्पदोष सत्य सुरमी घन वज्रकटक श्यामली जान वैतरणी पुयोद जानापा.
अठ्ठावीस नरक आहेत ते. अंधकूप,
अंधकूप आणि कृमी भोजन, सर्पदोष, सत्य सुरमी गहन,
कर्मी भोजन, सर्पदोष, सत्य
सुरमी गहन,
सत्य सुर सुरमिगण, वज्रकट,
वज्रकटक, श्यामली जान, वैतरणी.
श्यामली आणि वैतरणी अशा नावाचे अठ्ठावीस नरक त्या ठिकाणी येतात.
प्राणरोधक विराशन जाणिजे लाळ भक्षे सारमय ओळखीजे परवी रचियेन पान सहजे क्षार कर्दम रक्तो घन.
क्षार, कर्दम रस, अजून
प्राणरोधक विराशन जाणीजे म्हणजे हवाच नाही का तिथं.
प्राणरोधक. हा, प्राणरोधक म्हणजे काय नाही, तिथं हवाच नाही दम पडून मरा. सर्पदोष म्हणजे अखंड सर्पच विषारी एकाहून एक त्याच्यात त्याच्यात टाकले ते सर्पदोष करावं.
हा.
आणि किरमी कीटक किती एक प्रकारचा जंतू नाही, ते किती जीवाला जंतू चावतात अशा प्रकारचे. आणि अशी पत्र पाय टाकायना त्याला चलायना काय ना खाली भया महाभयानक तीक्ष्ण क्षेत्राच्या याच्यामध्ये अशा नावाने अठ्ठावीस प्रकारचे नरक या जीवाच्या कर्म कर्म चुकल्याच्या नंतर भोगावं लागते म्हणजे यमपुरीला.
शूल प्रोताने ध्वंस शुष्क आओट निरा निरोधना पर्यावर्त देख सुची मुखादी करुणी विषेख अष्टविशंती झाली.
अशा प्रकारानं अठ्ठावीस नरक झाले म्हणे. अठ्ठावीस प्रकारचे नरक हात. एका एका नरकामध्ये नाना प्रकारचा वेगळा वेगळा त्रास. कोण्या नरकामध्ये अखंड विचू आहेत, सर्प आहेत, तर कुठं जर विश्वास हवाच नाही कोण्या ठिकाणी, कोण्या ठिकाणी अग्नी दहा आहे खाली. तर नाना प्रकारचा असा जीवाला त्या नरकामध्ये टाकल्याच्या नंतर त्या एक प्रकारची एक ते ज जलकुंडच आहे त्याला, की बाबा जल टाकल्यानंतर जसं काही त्याला तिथं त्रास राहते, तिथं तरी हवा पाणी त्याला मिळेल, पण इथं काहीच मिळणार नाही पुरीमध्ये.
जे परापते मारिते आणि परवित अभिलाषिते तयासी फाशी बद्ध करीते यमदूतची.
म्हणजे कोणाचे लेकर मारतात, पराय पर स्त्री अभिलाष करतात, मग अशाला यम काय करतात तर फाशी फाशी देतात, म्हणजे फास घालून त्याला आवळल्याच्या नंतर त्या नरकामध्ये टाकतात.
हस्तपाद बांधून भयानक चेष्टा दावुनी तमिश्र नरकी देती टाकून तया जीवा कारणी.
हात पाय बांधून ताम मिश्र नावाचा नरक आहे, त्याच्यामध्ये त्या तसल्या कर्म करणाऱ्याला जो काय पर इतराचे लेख बाळ हत्या करते, बाळ हत्या करून पुन्हा स्त्री अभिलाषी करून परद्वार करते, पर स्त्री संगमन करते, अशाचे हातपाय बांधून ताम मिश्र नावाच्या नरकामध्ये त्याला टाकल्या जाते.
नित्य त्रिकाळ मारिते मुखे कुविष्ट पोपिते ऐसा भोग भोगविते कचौकडी प्रेमते.
एक चौकडी होईपर्यंत नित्य त्रिकाळ मुदगलाचा मार देतात आणि त्याला पियाला तान पाणी मागलं त्यानं त्या जीवानं आक्रदंत जाऊन दुखाने तळमळून तर त्याला पू पियाला देतात, पू ते घाण राहते पू तो त्याला देतात म्हणे. अशा प्रकाराचा त्या ठिकाणी अति किसळवाना भोग आहे म्हणे.
जे स्त्रिया पुत्राशी करीती वंचन सेविता उत्तमान द्रव्य भोग ही जाण त्याचा एकी प्रकारे.
काही आपल्या स्त्री पुत्राला वंचून आपल पोट्यासारखा स्वार्थी बुद्धीनं दांडगाईनं आपलं आपणच आपल्या पोटाचं बघते, आपण चांगलं चांगलं खाते आणि स्त्री पुत्राला तसंच तसंच ठेवते, अशाला बी त्या ताम्रमिश्र नरकामध्ये घातल्या जाते.
कोणी व्यवस्थ पाहता हर्षे मानी आपुले चित्ता नष्ट दृष्टीने तत्वता पीडा करीती तयाशी.
हा काय पाहता व्यवस्था,
व्यवस्थ व्यवस्थ पाहता
कोणी व्यवस्था पाहता हर्षे मानी आपल्या चित्ता.
हर्षे मानी आपले चित्ता.
आत अव्यवस्था आहे, कोणी समजा दुःखामध्ये आहे अशाला पाहून पर परक्याचं दुःख पाहून त्याच्या मनाला हर्ष होते. अशाला त्या ताम्र मिश्र पाकामध्ये नरकामध्ये घालतात. म्हणजे
यमदूत तयासी बांधून ये अंध तामिश्र नरकी देती टाकुनी तेथे अंधकाराची दाटणे प्रकाश कोठे दिसेना.
अंधमिश्र नरकामध्ये टाकतात, तिथं प्रकाश किंचित पाहायला मिळत नाही. अंधार महाभयानक अंधार आहे आणि त्याच्यामध्ये किती प्रकारचा जीव जंतूचा त्रास याला होते, त्याच्यामध्ये टाकून देतात. म्हणजे
वीस गावे तयाचा फेरे चौसष्ट गावे खोल निर्धारे मूक एक योजन साचारे तया अंध तामिश्राची.
अंधताम मिश्राचं वीस गाव खोल आहे, ते वीस गाव फेर त्याचा चौफेर आणि एक योजन खोल,
फेर फेर चौसष्ट गावे खोल
चौसष्ट गावे खोल आणि एक योजन एक योजन
हा एक एक मुख्य योजन साचार तोंड एक
त्याचं तोंड एक योजन आहे. म्हणजे अशा महाभयानक नरकामध्ये त्या अशा पापी कर्म करणाऱ्या जीवाला नेऊन टाकतात. म्हणजे
विष्ठामूत्राचा हारू तया जीवा लागी साचारू पंचवेळा करीती मारू तया जीवा कारणी पया.
पाच वेळा मार दिला जाते आणि मार खाऊन तो जीव ज्या वेळेला कोरडा फट पडतो, आकर दंतून जातो, त्यावेळेला त्याला त्याची विष्ठा खायला लावतात आणि त्याचाच मूत त्याला पियायला लावतात. अशा प्रकाराची तिथं घाण त्याने खा भक्षण करावं, घाण पिवावं आणि त्या नरकामध्ये राहावं.
जो कुटुंबाचे पोषण करे भूतद्रोही अंगीकारी दया नाही शरीरे पड परपिडेचा हरुषे मायुक्त.
दुसऱ्याचा इजा झाली फार हर्ष होते. दुसऱ्याला इतराला दुःख झालेलं पाहून याच्या मनाला हौस वाटते, मजा वाटते आणि गदगदून हसते. दुसऱ्याला दुःख झाल्याच्या नंतर प्राण्याची हत्या करून त्याचं मांस आणून आपणही खाते आणि आपल्या कुटुंबाला पोसते. प्राणी मारून इतराला ते मांस विकते, त्याच्या व्यापारातून आलेल्या पैशावर कुटुंब जगविते. अशा प्रकारचे महाभयानक जे या ठिकाणी पाप करते आणि मग त्याला त्या नरकामध्ये टाकतात. पाच वेळेस त्याला मार खावा लागते आणि स्वतःचाच नरकमूत पिऊन त्या ठिकाणी त्याला राहावं लागते.
स्त्री पुत्राचे करी पालन परापते मानी शत्रू समान परोपकारे मन लावून मन न लावून बरवे न मानी कदा काळी.
आता या ठिकाणी आपल्या फक्त स्त्री पुत्राचं पालन पोषण करते, इतराच्या पुत्राला मारते, त्याची हत्या करते, इतराला इतरा इतराच्या विषयी दुःखाविषयी निर्दय, त्याच्याविषयी त्याला किंचित दया माया नाही दुसऱ्याची. अशा प्रकारानं जे वर्तन करते तर त्याला त्या नरकामध्ये जावं लागते. म्हणजे
तया तयासी बांधून यमदूते घालती रौरव नरकाते तेथील कीटक झोंबती भूत तया जीवा कारणी.
त्याला यमदूत त्याला बांधून नेतात आणि त्या किरमी कटक नरकाच्या अशा त्या नरकामध्ये टाकून मग त्या ठिकाणी किडे त्याच्या अंगाला झोंबतात, चावतात, आळून जाते. वेथा सांगता येत नाही, परांतर कदाकाळी जात नाही, इजा सांगता येत नाही. अशा प्रकारचं भयानक दुःख त्या जीवाला भोगावं लागते.
तयासे पुय पंकाचा हारे नित्य त्रिवार करती मारे. चौसष्ट गावे तयाचा फेरे बत्तीस गावे सखोले.
मग त्यानं आता हा पू ये पुक आहार त्याला, त्याने हे खावावे, नरक खावावं आणि मूत्र पिवावं आणि दुर्गंध घाण पू सडलेला पदार्थ कोणता खराब असा तो त्याला खाण्यासाठी.
एक योजन मुख तयाचे अघोर नरक नरक बोलती साचे. दुःख होतसे नाना परिचे तया जीवा कारणी.
एक योजन त्या नरकाचं मुख आहे आणि चौसष्ट गावे रुंद आहे आणि खोले आहे. अशा नरकामध्ये अघोर नरक म्हणजे त्या ठिकाणी नरकच नरक आहे आणि त्या नरकामध्ये त्या जीवाला टाकून देतात.
एक चौकडे पर्यंत ते तिर भोग भोगावे सतत. ऐसा दुःखाचा प्रांत प्रांत कळस किळसे तसे मानसी.
एक एक चौकडी होईपर्यंत, चार युगाची एक चौकडी, तर इतके होईपर्यंत त्याने त्या नरकामध्ये भोग भोगाव. आणि पाहता गेलं तर किसळ येते, पण त्याला त्याच्यामध्ये एक चौकडी होईपर्यंत राहावं लागते म्हणजे त्या आत्म्याला.
जे जीव जंतू मारिते दृष्टी पडले घात करीती ते महारौरवा पचते द्रष्ट बुद्धी करून का करून
जे काही जीवजंतूला मारतात, समोर दिसलं त्याला मारतात, याचं काही नाश करो, नुकसान करो की न करो, कुत्रा दिसो, पाल दिसो, काही प्राणी दिसो, खेळ चल पृथ्वीवर वळवळ करणारा चालणारा, दिसता क्षणी मारतात लोक, दिसता क्षणी मारतात. अशा जीवजंतूला त्रास देऊन विनाकारण त्याची हत्या करणाऱ्याला त्या रौरव नरकामध्ये राहावं लागते, म्हणजे एक चौकडी होईपर्यंत.
रो रो म्हणजे अति क्रूरे सर्प इंचवादी साचारे जीवासी डंकविती निर्धारे तया महारौरवीय.
रौरव म्हणजे काय, तर रौरव म्हणजे अति क्रूर महाविंचू सर्प त्याच्यामध्ये आहेत. जीवाला त्या घडी घडी डंक देतात. एक वेळेस जर चावले आपला विंचू तर इजा किती होते, त्या दिवस दिवस रात्र होई चौकडी एक चौकडी व्हायला किती वेळ लागते, तितके दिवस त्याला ते विंचू सर्प त्या ठिकाणी त्याला चावतच राहतात, इजा शोषितच राहावं लागते. अशी महाभयानक दुःख वेता त्या जीवाला भोगावं लागते. म्हणजे
शस्त्रवत जयाचे डंकने जीव जाऊ पाहती प्राणे परमक्रूर निर्दयपणे पीडा करीती जीवा लागी.
परम हृदयपणे पीडा करतात त्याला, जीव जाऊ पाहते प्राण, पर जीव जात नाही, जीव हा जातच नाही. शरीर ज्यावेळेस याच जर्जर होऊन जाईल आणि मग दुसरं शरीर त्याला दिल्या जाते. अजून ते जीवाला इजा भोगावं लागते. जीव तर काही जात नाही आणि दुःख कदा सरत नाही म्हणजे त्याला.
चौसष्ट गावे तयाचा फेरे बत्तीस गावे खोल निर्धारे मुख योजन एक योजन साचारे तया महारौरवाची.
मग आता त्याचा चौसष्ट गाव चौफेर आहे, बत्तीस गाव त्याची खोली आहे, एक योजन त्याचं मुख आहे असे त्या रौरवाचं. आणि अशा त्या नरकामध्ये त्या जीवाला टाकून देतात. म्हणजे
एक चौकडी जीव पचविती यमदूत निस्ते त्रिवार मार मारित लोहदंडे करोनिया.
त्रिवार मार मारल्या जाते त्याला. एक चौकडी होईपर्यंत त्या नरकामध्ये त्या जीवाला पचवतात. ते नाना त्या नाना प्रकाराचं ते रौरव, सर्प, विंचू, व्याघ्र आदी सर्व काही त्या ठिकाणी शस्त्रानं कापल्या इतके इजा त्या जीवाला बेसूद होतो. नाना प्रकारच्या दंश रोज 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 एक चौकडी होईपर्यंत ते राहते म्हणजे जीव त्याच्यामध्ये.
अरण्य विग्रही पशु हरण आजा कुकुट सुकर जाण मांस भोजन कृती कृती करून नाना जीव वदती.
आणि जे लोक अरण्यातले पशु मारतात, हरणाला मारतात, सशाला मारतात, वाघाला मारतात आदी करून जे जे शिकारी करतात, लहरं मारतात, नाना प्रकारचे जीवजंतू जे अरण्यामध्ये राहतात त्याला मारून त्याचं मांस भक्षण करतात, शिकार करतात त्याची त्या प्राण्याची. अशा त्या जीवाला एक चौकडी होईपर्यंत त्या रौरवामध्ये पचावं लागते. म्हणजे
जलचरादी प्रिय जीव तेल पाक स्वयंमेव मांसाहारी मांसाहारी अतिभाव प्रेमपूर्वक होऊन.
मग आता जलचर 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 जीव आहात काही, भूचर जीव आहात काही, अरण्यामध्ये राहणारे, हिंडणारे फिरणारे ससे आले, त्याच्यात हरणं आले, वाले ना, एक एक जीव नाही. काय काय मारतात लोक, त्या लोकांना मारणाऱ्या शिकाऱ्याला माहित मारतात, त्याची शिकार करतात. पाण्यामध्ये राहणारे जलचर राहतात, मासोळी आहे, खेकडा आहे, काय किती प्रकारचे जीव मारून खातात म्हणजे त्याचं मांस मजानं. परंतु हा सर्व मारून भक्षण करतात त्याचं मांस. ज्या वेळेला या देहातून जीव जाईल त्यावेळेला त्या यमपुरीला त्या नरकामध्ये त्याला त्या केल्या कर्माचा झाडा द्यावा लागते.
ऐसे जे जे मांसाहारी ते कुंभपाकी पचती निर्धारी तरुणी काळजी निश्चय करे यमदूत तयासी.
असे ते कुंभपाकामध्ये राहतात म्हणजे त्याला तळून काढतात म्हणजे तेलामध्ये तडतड तडतड जिथं तेलामध्ये टाकायचं. देह नासला दुसऱ्या देहात घालायचा, अजून तळायचं, असं नाना प्रकारचं दुःख देहाचं. जीवला तर मरण नाही, व्यथा तर सहन करावं लागते. अशा प्रकारचं दुःख आहे म्हणजे त्या ठिकाणी.
तळी अग्नी लाविती मध्ये तेल टाकीती कडाकडा ते जीवा कडवे ते मधुत पया.
हे जसे जीवाला कडून खाली, मासोळी कडून खाली, कोंबडा कडून खाला, ससा कडून खाला, हरण कडून खाला, बकरा कडून खाला, जे स्वच्छंदानं हिंडणारे पशु पक्षी, जे जे अरण्यातले प्राणी, पाण्यातले प्राणी यांना तळू तळू खाला, तसं त्याला बी त्या ठिकाणी आत्मा गेल्याच्या नंतर तेलात तेल टाकून जाळ लावून कढईमध्ये त्याला तळल्या जाते बार बार मध्ये.
तया कुंभी पाकाचा फेरा चौसष्ट गावे विस्तारा अधोभागी खोल आवारा बारा गावे रुंदची.
बारा गावे रुंद, चौसष्ट गावे चौफेर, अधोमध्ये रुंदी एक योजन त्याचं मुख, असा ते कुंभपाक त्याच्यामध्ये त्याला तळल्या जाते, टाकतात म्हणे.
बारा योजन तयाचे मुखे तेल तप्त करीती रेख अग्निज्वाला महाविशेष अधोभागी लाविती.
अधामध्ये अग्नी लावल्या जाते, बारा गाव त्याचं मुख, बारा योजन मुख आहे रुंद त्याचं, चौसष्ट गावे रुंद आहे. आणि अशा त्या तेलामध्ये टाकून उकळत्या तेलामध्ये याला टाकून त्याला तळल्या जाते म्हणजे.
तळून काढती होती निर्जीव हे पुन्हा करती त्याशी सजीव मुखी ओपिती स्वभाव अग्नी गोल लोहाची.
त्याला तळून काढतात, मग पुन्हा तिथं निचेष्टित पडते, मग त्याचा जीव नेऊन पुन्हा ते जीवा बाजू पुन्हा जीवाला देह देतात, पुन्हा तळतात, पुन्हा जीव देह देतात, पुन्हा तळतात, पुन्हा गरम गरम तापलेलं तेल त्याच्या तोंडात ओततात. अशा नाना प्रकारचं चित्र विचित्र स्वरूपामध्ये सांगायनाशी आणि ते दुःख त्याची कल्पना करत नाही, अशा प्रकारचं दुःख यमदूत त्याला देतात म्हणून.
चंद्रार्कवनी वेता वेदना कुंभी पाकाची असे गहना भोगविती तया दुर्जना कंटाळा नये मान मान मनाशी.
असं त्या ठिकाणी त्याला कंटाळा नाही, नाना प्रकारचे भोग त्या जीवाला भोगवितात ते यमपुरीचे दूता. आणि नाना प्रकारचा वेगळा वेगळा जसे जसे कर्म केले, जे जे इथं केलं ते ते त्याच्या फळाचं दुःख म्हणून, जे शिक्षा म्हणून यमपुरीमध्ये जे त्याला नरक प्राप्त होते आणि त्या वेगळ्या वेगळ्या नरकामध्ये वेगळ्या वेगळ्या दुःख त्याला भोगावं लागतात म्हणून.
जे मातृ पितृ द्रोह करीते साधू संताचा द्वेष करीते ब्राह्मणाची निंदा अवगुण पाहते परमहर्षी करुण्या.
आणि या ठिकाणी परमेश्वरानं दिलेल्या मनुष्याचं आयुष्य नामस्मरण तर नाहीच नाही, परोपकारही नाही कोण्या जीवावर, कोणा कोण्या जीवाभोवती दया बी नाही, परंतु मायबापाचा द्रोह करायचा, मायबापाशी वैर करायचा, मायबापाला त्रास द्यायचा, ब्राह्मणाला वैर करायचा, साधू संतांची निंदा करायची, ब्राह्मणाची निंदा करायची, विनाकारण त्याला मानसिक त्रास त्रास देतात जे लोक, त्याला दुःख देतात, अशा लोकांना जिथून मृत्यू होते त्या मृत्यू झाल्याच्या नंतर जेव्हा जीवाला बांधून यमपुरीला नेण्यात येते आणि मग अशा अठ्ठावीस प्रकारचे नरक आहेत, अशा घोर नरकामध्ये त्याला पचवल्या जाते म्हणजे.
तया नेमिला काळ सूत्रे आयुत योजने तयाचा पसारे तृप्त ताम्र निर्धार आदोभागी लाविती अग्नी.
आगात आदामध्ये अग्नी लावतात, तेलामध्ये तळल्या जाते. अशा लोकांना जाऊन नेऊन त्याला त्याच्यासाठी निर्माण केलेलं आहे देवाना, तिथं शिक्षेसाठी नरकाची तयारी ठेवलेली आहे. तिथं सर्व काही नियोजन आहे सर्वपासून. या पृथ्वीमध्ये जे जे काही कर्म कराल तीळ मात्र कर्म चुकणार नाही, त्या कर्माचा भोग त्याला भोगावा लागणार आहे. म्हणजे
त्यावर चालविते जीवाते धा उठे शरीराते अन्न उदक न मिळे तया ते भक्षावया प्रासावया.
मग जे काही आई वडिलांना त्रास देणारे लोक आहेत, जे साधू संतांची निंदा करतात, ब्राह्मणाची निंदा करतात, जे भक्ताला त्रास देतात, सळवतात, अशा लोकाला महा लांब लांब रुंद बारा चौसष्ट गाव योजन तांब्याचा पत्रा आहे, त्याच्यामध्ये अग्नी लावलेला आहे आणि त्या पत्र्याहून चलवितात. लालबुंद पत्रा झाला आणि त्याच्याहून चलविणं म्हणजे दाह होऊन जाते अंगाची, पण त्याला इलाज नाही, त्याला ते भोग भोगावंच लागते. अशा प्रकारचं दुःख त्याला देतात. म्हणजे
पशु अंगे जितके केसे तितके जन्म होती त्यास भोग मर्यादा सहस्र वर्षे मध्ये आराम घडीची ना.
भोग मर्यादा, भोग तर मिळतच नाही काही त्याला, पण जेवढे पशुच्या अंगाला केस हातात तितके जन्म होतात. तो जीव बार बार मरल्या मूर्छित होतो, त्याचं शरीर नासल्या जाते, पुन्हा दुसरं शरीर दिल्या जाते, पुन्हा भोग भोगिला जाते. त्याला येत किंचित तिथं दया नाही, मया नाही, किंवा त्या ठिकाणी यमदूताला कोण्या प्रकारचा कंटाळा किंवा शीन नाही, असं त्याचं काम चालत राहते. म्हणजे ते दुःखात द्यायचं.
नित्य त्रिवार करीती मारे स्वामी आज्ञा पाळती सत्वरे जीवाकांत होतसे फारे काळ सूत्रा माझी.
त्या काळसूत्रा नरकामध्ये नित्य त्रिवार मारल्या जाते आणि धर्मराजाची तशी आज्ञा आहे, स्वामीची आज्ञा पालन करतात ते यमाचे दूत. आणि या ठिकाणी जे जे काही आई वडिलाला दुखून, साधू संताला दुखितात, भक्ताला दुखितात, ब्राह्मणाला दुखितात, या ठिकाणी हर एक प्राण्याला इतराला जे त्रास देऊन स्वतःच्या मज मजेसाठी, स्वतःच्या कर्मानुसारी, स्वतःच्या स्वार्थासाठी जे जे दुःख या प्रपंचामध्ये घोर करतात आणि मग त्या ठिकाणी त्या नरकामध्ये त्या त्याला चलविल्या जाते, म्हणजे अग्नी लावलेल्या पत्र्यावर चलविल्या जाते.
सर्व सर्वधर्माते आच्छादते अधर्माते प्रतिपादिते अखंड मत चालवेते सौमते करुणी आपुल्या.
स्वमते आपल्या आपल्या मनानं मनमानी कारभार करायचा. या ठिकाणी जन्माला आल्यावर स्वधर्म आहे ते बुडून टाकून द्यायचा आणि इतराचा धर्माचा आचरण करायचं, इतराच्या धर्माचा प्रचार करायचा, स्वधर्म लोप टाक करून टाकायचा. मन भाव या मनानं आपल्या मनानं ठरवायचं. असे जे काही काम ठिकाणी आल्याच्या नंतर कर्म केल्या होतात, करतो जीव हा, आणि मग त्याला त्या नरकामध्ये भोगावं लागते.
हाती शस्त्र घेऊन या वदती पशु पक्षा लागून या तयाशी होतसे जाचनी अशी पत्राची.
आणि हातामध्ये शस्त्र घेऊन पशु पक्षाचा वध करतात, पक्षाला मारतात, पशुला मारतात. आणि अशा वध करणाऱ्या या पापी जनाला अशी पत्रावर हिंडले जाते. अशी पत्र तांब्याचं पत्रा राहते आणि त्याला खालून जाळ लावून ते तांब पत्र तापलेलं राहते लालबुंद, आणि त्याच्यावर त्याला हिंडविल्या जाते. म्हणजे
जैसे हस्तशस्त्राचे बळे तैसे शस्त्र तीक्ष्ण केवळ किंवा सलता निखळ होती जैशी का.
की जसं की मग आता जसं यानं हातात शस्त्र घेऊन त्या प्राण्याला मारलं, या ठिकाणी वध केला, तशाच प्रकारचं शस्त्र त्या ठिकाणी तांबडं लाल करून त्याच्या शरीरामध्ये खुपसल्या जाते, त्याच्या तोंडात खुपसल्या जाते, त्याला मारल्या जाते. एक तर जीव जात नाही, पण शेवटी लाल हे तापलेलं शस्त्र आणि तिथं होणारी जीवाची दशा, हे दुःख त्याचं भगवत नाही म्हणजे त्या जीवाचं.
तयावर जीवाशी टाकीते तयाचे रज रज तुकडे होते पुन्हा जीवाशी सजीव करीते पुन्हा फेकिती जीवाती.
मग पुन्हा त्या एखाद्या कुटी मशीन मध्ये टाकावं तसं त्या शस्त्रामध्ये त्याला टाकतात. रज रज एवढे एवढे बारीक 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 मातीच्या तुकड्यावर त्याचे कांड होतात, पुन्हा संजीव करतात त्याला. हे देह नाश पावला म्हणून मृत्यू झाला म्हणून काय तिथं काय मरतच नाही.
देह मरत नाही, देह मरणा फक्त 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 इजा होते म्हणून
आणि मेला तरी दुसरा देतात, ते तुकडे झाले तरी पुन्हा सजीव करतात त्याला. इजा तेवढी भोगावं लागते. आणि आपला तर हे देह गेला फुकून दिला असं म्हणायचं आहे का? तिथं काय त्याच्या हातचं आहे, ते काला मरल, ते तिथं सजीव करतात, अजून दुःख देतात, सजीव करतात, अजून दुःख देतात, तिथं काय.
चौकडून असते धारा अमित पत्रे दिसती आवारा ताड वृक्षाप्रमाणे निर्धारा निर्दळवणी सोबती.
माझं ते चौकून झाड आहेत, निर्जळ पाण्याचा कुठंच थेंब नाही, आणि तळासारखे असे वृक्ष, अशा त्या वृक्षामध्ये लोंबितात, मार दिला जाते त्याला.
पदे पदे पडती मूर्छित क्षुदे तृष्णेस होती भ्रांत दीर्घ स्वारे आक्रंदत दुःखे होती व्याकुळ.
पावला पावला मूर्छावून पडतात, मोठ्यानं चिरकतात त्या ठिकाणी आरोळी देऊन, पाणी तर मिळणारच नाही असे भरमिष्ट होऊन किती त्या मोठ्या जंगलामध्ये त्याला सोडून फिरवल्या जाते. म्हणजे असा नाना प्रकारचा भोग हा काय इथं माणसाला शास्त्रामध्ये सांगले की हा उघड काहीतरी म्हण, काहीतरी नाही बापू, हे चुकणार नाही. करताळी इथं इथं पशुची हत्या करताळी, इतराला दुःख देताळी, इतराचं द्रव्य हरण करताळी, फार मजा वाटते. परंतु शेवटी प्राण ज्यावेळा नियम घेऊन जातात त्यावेळा तिथं देह तर मरत नाही, इथं एक ठरलेलं आयुष्य आहे मरल, पण तिथं त्याच्या मनावर संजीव करतात आणि दुःख देतात, देहाचे मरण नाही त्या ठिकाणी.
जे जगी राजमध्ये करुणे पीडिती प्रजे लागुने हरिती द्रव्याची आश्रोने निरापराधी.
निरापराधी जनाला जगामध्ये विनाकारण त्रास देतात. गरीबाला, जे दुर्बळ आहे त्याला त्याचं द्रव्य हरण करून घेतात, काही लुटमाट मार करून घेतात, काही चोरून घेतात, काही आवळून घेतात, काही त्याला मजबूर करून घेतात. नाना प्रकारांना त्याचं द्रव्याचं हरण करतात आणि अशा महापापी पाप करणाऱ्याला त्या ठिकाणी त्या अशी पत्रावर हिंडवल्या जाते म्हणले तापलेल्या पत्रावर. उर्वरित राहिला भाग उद्या होईल. तोपर्यंत आनंद देवदत्त सद्गुरु
महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती
नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती जाती भक्त जन आनंद आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती.
गरजती.
जय देव जय देव जय आनंद रूपा सकळ जीवाचा रक्षाचे प्रदीपा.
सद्गुरु स्वरूपा
जय देव सर्वातीत आनंद सर्वाचे सार आकार निराकार पराहुन माया चैतन्य रचला संसार.
देव जय देव. पर मेंढया ब्रह्मांड अवघा विलाकारे.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा जीवाचा रक्षा प्रदीपा.
सकळा जय देव जय देव.
कलविता ब्रह्मा माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजेळ संसार भ्रांतीचे प्रळ.
बाळे
आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सकळ जीवाचा रक्षाचे प्रदीपा.
सद्गुरु स्वरूपा
जय देव श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु दत्ता प्रभु
देव जय देव. की जय. दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
महाराज की जय.
अत्रि अनुसया माई की जय. अवधूत चिंतन सद्गुरु समर्थ बाळवीर महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त
ब्रह्मचारी महाराज जगमित्र बाबा की जय.
महाराज की जय.
दत्तात्रय महाराज
की जय. देवा देवता देवता देवा देवता देवता.
निर्वादिता देता.